नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही प्लॅन केला आहे रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी. तर मी आणि माझा मित्र विश्वजित आम्ही दोघं जात आहे बाईकवरून बाईक राईड करत आणि पावसाळ्याचे दिवस चालू झालेत नुकतेच आणि वातावरण खूप मस्त झालं आहे. तर आम्ही मॉर्निंगला एक आठच्या दरम्यान आम्ही प आमचा प्रवास चालू केला आहे आणि जाता जाता पाऊस आलाच. मग आम्ही पाऊस आल्यामुळं थांबलो थोडं, मस्तपैकी चहा वगैरे पिलो तिथं आणि पाऊस जाण्याची वाट बघत होतो. फायनली थोड्या वेळानं पाऊस गेला. मग आम्ही बाईक स्टार्ट केली. आम्ही खराडीच्या पुढं आलो होतो, म्हणजे मगरापेठेमधून आम्ही निघालो. मग खराडीच्या पुढे येऊन पाऊस गेला. मग वाघोली मार्गे चाललो आहे. लोणी कंद वगैरे आहेत पुढे. Maybe around like fifty kilometre आहे पुण्यापासून रांजणगावचा गणपती. एक एक तास दीड तासाचा प्रवास आहे. मग आम्ही चाललो चाललो, मग पाऊस पण उघडलेला. नंतर थोडं पुढं गेलो आणि लागला आणि पाऊस. मग आणि थांबलो थोडं, एका साईडला घेतलं, झाडाखाली थांबलो आणि पाऊस जायची वाट बघितली आणि परत आमचा प्रवास चालू केला. पुढे गेलो तर पुढं एकदम मोकळं होतं आणि आणि पुढे गेलो आणि जरा पाऊस चालू झाला. म्हटलं आता काय सारखं थांबण्यापेक्षा जाव्या पावसातच. बारीक पाऊस होता, मग पावसातच चालू केली मस्तपैकी बाईक. वातावरण मग कसं मस्त दिसते, एक नंबर. गेलो मस्तपैकी. मग पुढं जाऊन म्हटलं जरा नाश्ता करूया. मग थांबलो तिथे, एक छोटी टपरी होती, त्या टपरीवर थांबलो मस्तपैकी. त्यांना म्हटलं पोहे द्या, मग पोहे खाल्ले आणि परत बाईक चालू केली आणि आलो, पोचलो मग रांजणगावला. रांजणगावचं महागणपती. मग आलो. इथं बघा तुम्ही कमान दिसता बघा, तिथं मस्तपैकी एक दोन हत हत्ती आहेत आणि पुढे बघा श्री महागणपती रांजणगाव लिहिलेला आहे, मस्तपैकी आहे. मग आपली गाडी पार्क करायची होती. मग इथून जरा बॅक साईडला, म्हणजे मंदिराची एंट्री इकडे पुढं आहे बघा. इथून ते गाडीवरून स्कूटीवरून दोघ गेले बघा पुढं. हां, इथून जरा पुढं गेलो की आतल्या साईडला तुम्हाला दिसते तिकडं फोर व्हीलर जर तुमची काय असेल तर पुढं जाऊन तिकडे लावायची आणि टू व्हीलरला इकडे बाहेर पार्किंग आहे. पार्किंगचं काही चार्जेस घेतात. आमच्या टू व्हीलर आम्ही तिथं पार्क केली, आमचे दहा रुपये घेतले. फोर व्हीलरचं काही तर may be two twenty rupees असतील. आणि हे बघा तुम्ही ह्या साईडला जेवढे जेवढे अष्टविनायक आहेत त्यांनी कोरलेत ते ह्याच्यावरती वॉलवरती आणि कुठल्या कुठले आहेत, जसं सिद्धटेकचा आहे आणि म्हणजे बाकीचे पण आहेत तिथं असं लावलेत, म्हणजे बघू शकता तुम्ही. हां, आम्ही बाईक तिथं आमची पार्क केल्या. आता आम्ही हळूहळू चाललो पुढं.
आज थोडी गर्दी आहे पण एवढी अजून वाटत नाही. आणि इथं बघा कार पार्क केलेत आणि तेवढ्यात मला तिथं दिसलं. आता हिने इथं आहे ना सगळं दाखवलं आहे, म्हणजे जेवढे जेवढे अष्टविनायक आहेत ना त्यां कुठे कुठे आहेत आणि त्यांचा मार्ग कसा आहे आणि ते एकमेकाला कसे जोडलेत ते इथं त्यांनी दाखवले. तुम्ही बघू शकता ते पण. मग म्हटलं आता जावा पुढं. आणि इथं मार्केट आहे, म्हणजे तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकताय गणपतीसाठी. बसलेत बघा इथं मामा वगैरे ते. मग आपल्याला पण घ्यायचं होतं, आपल्याला दुर्वा आणि फुलं घ्यायची होती गणपतीला वाहण्यासाठी. मग म्हटलं पुढं कुठं दिसते का बघावं, तर पुढं आहेत, पुढं एक दहा बारा स्टॉल तिथं होते. मग गेलो तिथं, बघितलं कुठं दिसतंय का.
आपण दूर हे घेऊया, दुर्वा वगैरे घेऊया. हम्म? घेऊया गणपतीला दुर्वा वगैरे तिथे
हां आहेत बघा पुढं आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत. मग म्हटलं कुठं घ्यायचं, तर हां इथं आहेत.
तिथून घेऊया.
मग आपण इथं फुलं आणि दुर्वा आणि गुलाबाचं फूल एवढं घेतलं. आणि चप्पल पण आम्ही तिथंच काढलं. आतमध्ये पण आहे स्टँड, पण आम्हाला माहीत नव्हतं, मग आम्ही तिथंच काढलं आणि एंटर केलं गेटमधून. नंतर इथं जे सिक्युरिटी दा दादा आहेत त्यांनी आमचं चेकअप केलं. चेकअप केलं, आम्ही आत आलो. आता इथून मुखदर्शन आहे, पण ते मुखदर्शन पूर्ण बंद केलं आहे, त्यामुळं गेटनंच फक्त दर्शन घेऊ शकतो आहे. पुढं ला लाईन आहे. आणि इथं पाण्याची सोय आहे बघा, तुम्हाला पाणी प्यायचं आहे, हात हातपाय धुवायचे तर इथं धुऊ शकताय. बघा इथं ते स्टँड होतं, आम्हाला माहीत नव्हतं ना, आम्ही बाहेरच काढलं. आणि पुढं पास पण आहे, ती जर गर्दी जास्त असेल तर शंभर रुपयाचा पास आहे, ते पास काढून तुम्ही दर्शन घेऊ शकताय. आम्हाला वाटलं लई गर्दी नाही, मग आम्ही म्हटलं लाईनीतनं दर्शन घ्यायचं, कुठे शंभर रुपये घालवत बसायचं. मग आम्ही गेलो तर ह्या साईडला आहे, आम्हाला माहीत नव्हतं कसं आहे, आम्ही फर्स्ट टाईमच आलो आहे. मग आलो खाली, इथे एक भाविक दर्शन मंडप आहे, तिथं काही बसलेले श्रद्धा स्थान म्हणजे तपस्याला बसल्याने बसलीत बघा. <laughs> म्हणजे तपस्या नाही, म्हणजे बसलं शांत ह्याच्यामध्ये. मग कुठं आहे म्हटलं जावा पुढं. अजून वरती आहे, वरती पायऱ्या चढून गेलो. नंतर अजून एक पायरी आहे, इथं एक बाग आहे बघा, ते महागणपती उद्यान म्हणून काहीतरी आहे. आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहे ते. आधी आपण दर्शनाला घेऊया, पहिलं दर्शन घ्यायचं, नंतर आपण काय काय आहे बघूया. नंतर बघा ही जेव्हा गर्दी असते तेव्हा एवढी मोठी लाईन असते, पण आता गर्दी नाही त्यामुळं कमी आहे. तर आम्ही इथून गेलो दर्शन रांगेकडे.
काहीच गर्दी नाही बघा, त्यामुळं.
करा पाहिजे.
हां, आता पुढे गेलो बघा, गर्दी चालू आहे वाटतं, इथं खूप जण थांबलेत.
स्टॉपचं दाबलंस.
आता इथून आत खूप केवढं आहे, मे बी खूप गर्दी आहे. मे बी एक एक तासाच्या वर आम्हाला लागेल दर्शन करण्यासाठी. इकडून आतनं दिसते बघा. हां, हो, इथं महागणपती रांजणगाव आणि ते जे दिसतंय त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. ओके, मोठी लाईन आहे मग अशी. मग आपण आता रांगेतून दर्शन घेत चाललंय. आता किती वेळ लागते बघूया. एक ते एक दीड तास लागेल आपल्याला दर्शन घेण्यासाठी. तर एक पाऊण तास झालं थांबलोय, तेव्हा आपण कुठं जरा गाभाऱ्याच्या अलीकडे आलोया. हा पूर्ण त्याचं गाभारा आहे आणि हे मंदिर आहे. फायनली आतमध्ये आलो. आता हे पूर्ण लाकडी जे जुन्या काळातलं बांध लाकडी मंदिर आहे आणि खूप मस्त दिसतंय, बघू शकताय तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. म्हणजे ते काय तिकडून काय काय कुपन घेऊन पण एंट्री करतात ना, त्यामुळं लाईनमध्ये खूप वेळ लागतोय त्यांना पण. ते संकट एकाच लाईनमधून सोडतात, त्यामुळं थोडा वेळ लागतोय दर्शन घेण्यासाठी. मंदिर फक्त मस्त आहे, जुनं मंदिर असल्यामुळे मस्त दिसतंय. हां, हे आहे बघा आतमध्ये, हे असं आहे. पुजारी वगैरे आहेत, गणपतीची आराधना करत आहेत आतमध्ये. गणपती बाप्पा मोरया. आता हे बघा, हे महाग म्हणजे गणपतीची आरती आहे आणि ही पूर्ण जी आहे ना चांदीची पट आहे, म्हणजे चांदीवरती आरती कोरल्या, म्हणजे जे आपली सुख करतो दुःखार्ता आरती आहे ना, ती चांदीवरती कोरलेली आहे, ती इथं आहे. मूषकराज आहेत बघा इथं, मूषकराजचं दर्शन घेऊया. महागणपती, गणपती बाप्पा मोरया. आतमध्ये व्हिडिओ करण्यासाठी अलाउड नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ बंद केला होता. आता आपण बॅक साईडला आलोय मंदिराच्या.
मंडप आहे हा मोठा. इथं खाली एक कुंड आहे, चला आपण कुंड बघूया. महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि त्या साईडलाच कुंड आहे पाण्याचं. मस्तपैकी महादेवाचे दर्शन घेतले आणि इथे कुंड आहे, त्यांनी पॅक केले, ते जाळी वगैरे लावल्या म्हणजे त्यामध्ये काही पडू नये वगैरे म्हणून. जे आपण आत्ता आतून आलो ना ते हेच आहे. नंतर ह्या साईडला महागणपतीबद्दल त्यांनी काही फोटो म्हणजे अख्खी जे आहेत ना ते लावले आहेत, मग तुम्ही ते बघू शकता. आणि त्या फोटोच्या साईडलाच त्यांनी आहे ना त्याची माहिती पण लावलेली आहे, म्हणजे प्रत्येक फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये जे जे घडलं ते त्यांनी साईडला त्याबद्दल माहिती पण दिली आहे. म्हणजे महागणपती आहे, मग महागणपतींचं काय काय आहे विश्लेषण वगैरे ते त्यांनी सांगितलं पण आहे त्या फोटोमध्ये. म्हणजे तुम्ही तिथं गेला की तुम्ही ते वाचू शकता या, म्हणजे महागणपती का त्यांना महागणपती का म्हणतात वगैरे. ड्रॉइंग वगैरे मस्त आहे त्या. हे मे बी मी पेशव्यांचे काही पत्र वगैरे काहीतरी असेल त्याचा फोटो आहे. हां, ते त्यापैकीच काहीतरी आहे. हे मंदिर बघ, पण स्वच्छता खूप आहे या मंदिरामध्ये. आणि तुम्ही बघू शकता हे मंदिर, इथे एक महादेवाचं मंदिर आहे छोटंसं. आणि हा महागणपती रांजणगाव तो मंडप आहे, त्यामध्ये गेलेलो आणि तोपर्यंत बारा वाजता महाप्रसाद चालू झालेला. मग आम्ही लाईनमध्ये थांबलो आणि ते कुपन देतात, मग कुपन फ्रीमध्ये आहे, मग कुपन घेतलं आणि लाईनमध्ये बसलो आणि त्यांनी राईस सांबर आणि शिरा पण होता, नंतर त्यांनी शिरा पण दिला. आम्ही मस्तपैकी महाप्रसाद केला आणि साईडलाच आहे ना महाउद्यान आहे, जे तुम्हाला मगाशी म्हणलेलं, मग महाउद्यान बघण्यासाठी गेलो.
ह्यामध्ये असे प्राणीचे टॅच्यू वगैरे लावले आहेत, म्हणजे फॅमिली बरोबर आला, मुलांबरोबर वगैरे तर ह्या उद्यानमध्ये तुम्ही जाऊ शकताय मस्तपैकी. मस्त आहे ह्या उद्यानमध्ये तुम्ही बसायला वगैरे आहे असल्यामुळे.
हो बसते कशाला? चिता काय रे?
मगाशी आम्ही बघितलं तर खूप सारे छोटे छोटे मुलं खेळत होते उद्यानमध्ये. इथं वाघ पण आहे बघा. इकडे मस्त तुम्ही फोटो वगैरे पण काढू शकताय उद्यानमध्ये. आणि तिथं बॅक साईडला एक छोटंसं हे पण आहे बघा, त्यामुळे कमळ वगैरे लावलेत. हां, कमळाला फुलं पण आलेत बघा, छोटे छोटे फुलं पण आहेत, मस्त दिसतात फुलं. आणि वरती लिहिलेलं आहे रांजणगाव महागणपती देवस्थान. आता आपण इकडून पलीकडं जाऊया, त्या साईडला काय चेक करूया. इथे खूप पाणी असल्यामुळे तो रस्ता बंद आहे, आपण दुसऱ्या साईडनं आलो. इथं बघा मस्तपैकी सगळेजण फोटो वगैरे काढत आहेत. आपण इथून आत जाऊया. फुलं वगैरे आहेत खूप मस्तपैकी गार्डनमध्ये आलेत. इथं छोटे मुलं खेळत आहेत ती. परत बैलगाडीचा वगैरे टॅचू आहे, जिराफचा टॅचू आहे, हत्तीचा आहे. मस्त वातावरण पण आहे, त्यामुळे भारी वाटत आहे इथं. हम्म, मस्त मूर्ती आहेत, म्हणजे ह्या टॅचू आहेत. वासरू आणि गाईचं आहे. हम्म, तो छोटा मुलगा पुढं. इकडे जिराफ आहे मस्तपैकी. बारक्या मुलांची मजा आहे, खेळायला वगैरे मस्त आहे. तर चला आपण आता उद्यानच्या बाहेर जाऊया. तर आपण आलो आहे मंदिरच्या बाहेर. आता आपण जाऊ आपल्या बाईककडे आणि परतीचा प्रवास चालू करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. हा आपला पहिला ब्लॉग आहे आणि सबस्क्राईब वगैरे नक्की करा. धन्यवाद.